व्यापाऱ्यांची मनमानी पपई तीन ते पाच रुपये प्रति किलोने करतायत खरेदी शेतकरी चिंतेत देशातील सर्वात मोठा पपई उत्पादक जिल्हा म्हणून नंदुरबार जिल्ह्याची ओळख आहे नंदुरबार जिल्ह्यात जवळपास दहा हजार एकर क्षेत्रावर पपईची लागवड करण्यात आली मात्र उत्तरेकडील राज्यांमध्ये पपईची मागणी कमी झाल्यानं व्यापारी पपई खरेदी करत नसल्याची स्थिती आहे तर दुसरीकडे व्यापारी मनमानी करून तीन ते पाच रुपये किलोचा भाव देत असल्यानं उत्पादन खर्च निघत नसल्यानं शेतकरी पपईच्या शेतावर रोटावेटर फिरवत असल्याची स्थिती नंदुरबार जिल्ह्यात निर्माण झाली आहे शहादा तालुक्यातील परिवर्धा येथील प्रल्हाद पाटील यांनी आपल्या चार एकर क्षेत्रामध्ये पपईची लागवड केली होती त्यासाठी त्यांना एकरी ऐंशी ते नव्वद हजार रुपयांचा खर्च झाला मात्र आता पपई काढणीला आली असताना पपईला मागणी कमी असल्याचं कारण दाखवत व्यापारी पपई तोट्याला असमर्थता दाखवत असून तीन ते पाच रुपये किलो प्रमाणे पपई मागत आहेत मिळत असलेल्या भावात पपईची शेती करणे परवडत नसल्यानं शेतकऱ्यांनी पपईच्या पिकावर रोटावेटर फिरवण्यास सुरुवात केली आहे अगोदरच पपईवर असलेल्या विविध विषाणूजन्य रोगांच्या प्रादुर्भावामुळे शेतकरी अडचणीत होता आता व्यापाऱ्यांच्या मनमानीमुळे शेतकरी अडचणीत सापडलाय नंदुरबार जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात पपई लागवड केली जाते उत्तरेकडील व्यापारी पपई खरेदी करण्यासाठी येत असतात मात्र यावर्षी मागणी कमी असल्यानं दर मिळत नसल्याचं चित्र आहे यातून मार्ग काढण्यासाठी पपई केळी उत्पादक बागायतदार संघ व व्यापारी व शेतकऱ्यांची बैठक लावून मार्ग काढण्याचा प्रयत्न करत आहेत त्यामुळे शेतकऱ्यांनी पपई व रोटावेटर मारण्यासारखा निर्णय घेऊ नये असे आवाहन शहादा कृषी उत्पन्न बाजार समितीच्या सभापती अभिजित पाटील यांनी केले पपईचे दर ठरवण्यासाठी अशी कोणतीही समिती नाही व्यापारी आणि शेतकऱ्यांनी बाजार समितीच्या माध्यमातून ठरवलेली समन्वय समिती हे दर ठरवत असतात सरकारचं पपई उत्पादन शेतकऱ्यांकडे होणाऱ्या दुर्लक्ष जिल्ह्यातून पपई नामशेष होण्यास कारणीभूत ठरू शकते माझे नाव प्रल्हाद छगन पाटील राहणार परिवर्धी तालुका शहा जिल्हा नंदुवार मी परिवर्धी शहरामध्ये चार एकर पपई लावलेली होती पपईला भाव नसल्याने तीन ते चार रुपये पपई जाते आणि एकरीत जवळजवळ सत्तर ते ऐंशी हजार रुपये खर्च झालेला आहे हा तर तो खर्च काय निघणार आहे का चार रुपयामध्ये नाही निघणार आहे म्हणून मी रोटर मारून मोकळ झालेलो आहे सरकार काही लक्ष देत नाही आणि काही अनुदान वगैरे काही किंवा पंचनामे वगैरे करायला तयार नाही फक्त टेबलावर तिथे खुर्चीवर बोलतात आश्वासन देतात काहीच करत नाही प्रत्यक्षात स्वरूपी काहीच नाही काही शेतकऱ्याकडे लक्ष द्यावं आज काय करणार आहे बरं सांगा तुम्ही आता हा कुठं कुठे फिरणार आहे कुठेच फिरणार नाही चार एकर पोपई लावलेली होती त्याच्याला भाव नाही पंच पहिल्या सुरुवात पंचवीस रुपये प्रमाणे भाव होता त्यानंतर पंधरा झाल्या पंधरामध्ये पुष्कळ माल निघणार होता पण भाडू चे कोणी घ्यायला यायला तयार नाही सगळं सगळे पिकून टाकले पण आले नाही हा काय करणार यांना शेवटी आठ रुपये झाले तरी सुद्धा आले नाही पाच रुपये झाले चार रुपये झाले चार रुपयावर आले भाडूचे आणि तीन टन घेऊन गेले काय करणार मी मग रोटरना मारणार काय करणार पुढच हा याला काय असं आहे का सर काही लक्ष द्यायला तयार नाही शेतकऱ्यांकडे पपई उत्पादक शेतकऱ्यांची सध्या प्रतिश परिस्थिती अतिशय बिकट झालेली आहे मागच्या महिन्या दीड महिन्यापासून पंचवीस रुपयापासून सुरू झालेल्या पपईचा भाव आज पाच रुपयापर्यंत येऊन पोहोचलेला आहे व्यापाऱ्यांना वारंवार बोलवून देखील ते येत नाहीत त्यांचं म्हणणं असं आहे की वर पपईचे खरेदीदार जे आहेत त्याला वर मागणी नाही आणि हे कारण सांगत पपईचे व्यापारी सुद्धा यायला अं तयार होत नाही आहेत आणि याच्यामुळे पपई उत्पादक शेतकरी हा अडचणीत सापडलेला आहे अनेक शेतकरी वैतागून आपल्या पपईच्या शेतावर रोटोवेटर मारून ते शेत आता खाली करत आहेत अशी दुर्दैवी परिस्थिती निर्माण झालेली आहे पपईचा खर्च देखील यावर्षी शेतकऱ्यांना निघणार नाही अशा प्रकारची परिस्थिती आहे येणाऱ्या काळामध्ये थोड्याफार प्रमाणामध्ये सुधार होईल अशी अपेक्षा आहे परंतु सध्या वायरसचं प्रमाण आणि एकंदरीतच सर्व झाडावरची पपई जी आहे ती निघून गेल्या कारणामुळे शेतकरी हवालदिल झालेला असून पपई पूर्णपणे काढण्याच्या तो मानस्थितीत झालेला आहे या परिस्थितीशी बदल कसा करता येईल याच्यासाठी सातत्याने व्यापारी आणि शेतकऱ्यांमध्ये बैठका लावण्याचा प्रयत्न सुरू आहे येणाऱ्या काळात देखील लवकरच बैठका लावून पपईचा दर अजून कसा वाढेल म्हणजे कमीत कमी येणाऱ्या काळामध्ये पपईला चांगला दर मिळेल याच्यासाठी नंदुरबार जिल्हा संघ संस्थेच्या माध्यमातून आम्ही प्रयत्न करणार आहोत तरी शेतकऱ्यांना विनंती की परिस्थिती सध्या वाईट जरी असली तर थोडा संयम ठेवून थांबलो तर निश्चितपणाने थोडाफार प्रमाणामध्ये भाव वाढेल अशी आम्हाला सर्वांना अपेक्षा आहे धन्यवाद लोकनायक न्यूज